कामशेत येथे यॅक्स फॅमिली शॉप दालनाचा भव्य उद्घाटन सोहळा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार माननीय श्री गिरीशजी बापट यांच्या हस्ते, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मावळचे लाडके आमदार संजय उर्फ बाळा भेगडे भूषविणार आहेत. या कार्यक्रमास नगरविकास राज्यमंत्री माननीय डॉक्टर रणजित पाटील, जलसंपदा राज्यमंत्री माननीय नामदार विजय शिवतारे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते पार्थ अजितदादा पवार, पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण अध्यक्ष माननीय सदाशिव खाडे, राज्यमंत्री अशोक कांबळे, पिंपरी चिंचवडचे महापौर राहुल जाधव, मावळचे लाडके खासदार श्रीरंग बारणे, राज्यमंत्री माननीय नामदार श्री हाजी अराफत, राज्यमंत्री माननीय नामदार श्री श्रीकांत देशपांडे हे उपस्थित राहणार असून या उद्घाटन सोहळ्याला वारकरी संप्रदायातील मान्यवरांचे आशीर्वाद मिळणार आहेत. सोमवार दिनांक 21 जानेवारी 2019 रोजी सकाळी 11 वाजता हा उद्घाटन सोहळा होणार आहे. तसेच प्रमुख आकर्षण म्हणून सायंकाळी 4 वाजता मुळशी पॅटर्न फेम अभिनेते प्रवीण तरडे, अभिनेत्री मालविका गायकवाड, परफ्यूम फेम अभिनेत्री मोनालिसा बागल, प्रेम रंग फेम विनिता सोनोने आदी चित्रपटसृष्टीतील कलावंत उपस्थित राहून यॅक्स फॅमिली शॉप दालनाची शोभा वाढविणार आहेत. तरी या सोहळ्यास मावळवासियांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. स्थळ अजय ढाब्याजवळ, मुंबई पुणे महामार्ग, कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
कान्हे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी पूनम राजेंद्र सातकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सरपंच राजश्री सदाशिव सातकर यांनी राजीनामा दिल्याने रिक्त जागी निवडणूक घेण्यात आली. पूनम सातकर यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी अमी खोमने यांनी बिनविरोध निवड जाहीर केली. यावेळी मावळत्या सरपंच राजश्री सातकर, उपसरपंच अभिजित सातकर, माजी उपसरपंच किशोर सातकर, सागर येवले, प्रदीप ओव्हाळ, मधुरा ओव्हाळ, ग्रामपंचायत सदस्य सतीश सातकर, राजेंद्र सातकर, विष्णू सातकर, शशिकला सातकर, भारती सातकर, जिजाबाई वावरे, मीनाक्षी चव्हाण, ताराबाई भोईर आदी जण उपस्थित होते. यावेळी मावळ वार्ताशी बोलताना पूनम सातकर म्हणाल्या,
नमस्कार, मी पूनम राजेंद्र सातकर. आत्ताच 2-3 दिवसापूर्वी कान्हे नायगाव या ग्रामपंचायतीपदी माझी सरपंच म्हणून निवड झालेली आहे. सर्वप्रथम मी माझ्या सर्व सदस्य आणि सरपंच मॅडम यांचे आभार मानते की त्यांनी मला मोलाचे सहकार्य केले. या आगामी एक वर्षाच्या कालावधीमध्ये मी आमदार निधीतनं जे 2 कोटी 80 लाखाचे जे पेयजल योजना मंजूर झाली आहे त्याचे काम आम्ही पूर्णत्वास नेणार आहेत. तसेच जी रूटबन योजना आहे ग्रामीण आणि शहरी, त्याच्यासाठी आम्हाला 3 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्याचेही काम आम्ही एवढे वर्षभरामध्ये करणार आहोत. तसेच संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना ही विधवा महिलांसाठी आम्ही ती करण्याचा प्रयत्न करणार आहेत. तसेच महिलांसाठी आम्ही आमच्या या ग्रामपंचायतीची जी इमारत आहे त्याच्यावरती एक महिलांसाठी सभागृह बांधण्याचा प्रयत्न करणार आहेत. तसेच ज्या शालेय मुली आहेत किंवा महिला त्यांच्यासाठी एक जिम करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तसेच जिल्हा परिषद फंडातनं जे आम्हाला कामे भेटलेली आहेत ती आता एवढ्या 2-3 महिन्यात आम्ही ती पूर्ण करणार आहेत. आणि ठिकठिकाणी जिथे लाईट, रस्ते जे अर्धवट कामं राहिलेली आहेत ती पूर्ण करणार आहेत.